अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सत्यसाईबाबा यांचं जन्मशताब्दी वर्ष जागतिक शांतता, प्रेमाचं महापर्व असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये नितीश कुमार यांची संयुक्त जनता दलाच्या तर सम्राट चौधरी यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड. माजी प्रधानमंत्री दिवंगत इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आज देशभरातून आदरांजली. आणि आंध्रप्रदेशात आज सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत 6 ते 7 नक्षली ठार. सत्यसाईबाबा यांचं जीवन वसुधैव कुटुंबकम याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष जागतिक शांतता, प्रेमाचं महापर्व असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज काढलं. आंध्रप्रदेशातल्या पुट्टपर्थी इथं श्री सत्यसाईबाबा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सत्यसाईबाबा यांच्या सन्मानार्थ काढलेल्या विशेष नाण्याचं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन झालं. सत्यसाईबाबांनी अध्यात्माला जनसेवेशी जोडलं. मानवसेवा ही माधवसेवा आहे अशी त्यांची धारणा होती आणि आजही त्याच धारणेनं त्यांनी आखून दिलेल्या मार्गावरून कार्य सुरू असल्याचे गौरवोद्गार प्रधानमंत्र्यांनी काढले.
श्री सत्य साई बाबा का यह जन्म शताब्दी वर्ष हमारी पीढ़ी के लिए सिर्फ एक उत्सव नहीं, यह एक दिव्य वरदान है. आज भले ही वे हमारे बीच दैहिक स्वरूप में नहीं है, लेकिन उनकी शिक्षा, उनका प्रेम, उनकी सेवा भावना आज भी करोड़ों लोगों का मार्गदर्शन कर रही है. 140 से ज्यादा देशों में लाखों जीवन नए प्रकाश, नई दिशा और नए संकल्प के साथ आगे बढ़ रहे हैं.
प्रधानमंत्री मोदी यांचं आज सकाळी आंध्रप्रदेशातल्या पुट्टपर्थी विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री के पवन यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर प्रधानमंत्री प्रशांती निलयम इथल्या श्री सत्यसाईबाबा यांच्या समाधीस्थळी जाऊन पूजा केली आणि त्यानंतर तिथं काही काळ ध्यानधारणा केली. गोदानम कार्यक्रमाअंतर्गत 4 शेतकऱ्यांना प्रधानमंत्र्यांनी गोदान केलं. या कार्यक्रमाला प्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रधानमंत्री तामिळनाडूच्या कोइंबतूर इथे होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार असून या अंतर्गत 9 कोटी शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. आतापर्यंत पीएम किसान योजनेअंतर्गत 11 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना 3,70,000 कोटी रुपयांहून अधिक आर्थिक मदत दिल्याची माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं दिली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज 7वी अर्थसंकल्पपूर्व बैठक घेतली. 2026-27च्या आगामी अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं त्यांनी बँकिंग, वित्तसेवा आणि विमा क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा केली. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी या बैठकीला उपस्थित होते. अर्थमंत्र्यांनी काल स्टार्टअप परिसंस्था आणि भांडवली बाजारातील भागधारकांसोबत बैठक घेतली.
बिहारमध्ये नितीश कुमार यांची संयुक्त जनता दलाच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे नवनिर्वाचित आमदारही आज विधिमंडळ पक्षाच्या नेत्याची निवड करणार आहेत. यातही नितीश कुमार यांचं नाव आघाडीवर असून ते आज सरकार स्थापनेचा दावा करतील. सध्याच्या 243 सदस्यांच्या विधानसभेचा कार्यकाळही आज संपणार आहे. भाजपा नवनिर्वाचित आमदारांचीही आज बैठक झाली. यात सम्राट चौधरी यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाली, तर विजयकुमार सिन्हा यांची उपनेतेपदी निवड करण्यात आली. दरम्यान, पाटण्याच्या ऐतिहासिक गांधी मैदानावर मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू आहे. या सोहळ्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रालोआशासित राज्यांचे मुख्यमंत्री तसंच इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. छत्तीसगडमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गत 4 नोव्हेंबरपासून राज्यातल्या 99% नागरिकांना नोंदणी अर्ज देण्यात आले आहेत. बीएलओ अर्थात मतदान केंद्रस्तरीय अधिकारी प्रत्येक मतदारसंघात अर्ज द्यायला आणि जमा करायला जात आहेत. तसंच जमा केलेल्या अर्जांचं डिजिटलायझेशन केलं जात असून आतापर्यंत 27 लाख अर्जांचं डिजिटलायझेशन करण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. माजी प्रधानमंत्री दिवंगत इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आज देशभरात आदरांजली वाहिली जात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी इंदिरा गांधी यांना समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही इंदिरा गांधी यांना आदरांजली वाहिली. आंध्रप्रदेशातल्या रामपा चोदावरम इथं आज सकाळी सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत 6 ते 7 नक्षली मारले गेले. यात काही वरिष्ठ नक्षली नेत्यांचा समावेश असल्याचं गुप्तचर विभागाचे अतिरिक्त महासंचालक महेश चंद्र लड्डा यांनी वार्ताहरांना सांगितलं. NTR, Krishna, Kakinada, Eluru या जिल्ह्यांमधून जवळपास 50 नक्षलींना अटक केली असून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि शस्त्र जप्त करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान, आंध्रप्रदेशात छत्तीसगड सीमेवर काल झालेल्या चकमकीत वरिष्ठ नक्षली नेता हिडमा माडवी मारला गेला. पासपोर्ट सेवा कार्यक्रमाअंतर्गत 2035पर्यंत ई पासपोर्टचं ट्रान्झिशन पूर्ण करण्याचं काम केंद्र सरकार करत आहे. यानुसार नव्यानं दिलेला पासपोर्ट ई पासपोर्ट होईल. तसंच सध्याचा बिगर इलेक्ट्रॉनिक पासपोर्ट त्याची मुदत संपेपर्यंत वैध असेल. ई पासपोर्टमध्ये इंटरलॉकिंग मायक्रोलेटर रिलिफ टिंट्स आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन चिपसह इतर सुरक्षा प्रणाली असेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या काउन्सिलर आणि डायस्पोराच्या सचिव अरुण कुमार चॅटर्जी यांनी सांगितलं.
भारताचा 56वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी उद्यापासून गोव्यात पणजी इथं सुरू होत आहे. या महोत्सवात 81 देशांमधल्या 240 चित्रपटांचा समावेश असेल. The blue trail या चित्रपटाने या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. गोव्यात मडगाव इथं रवींद्र भवनात हा चित्रपट दाखवला जाईल. येत्या 28 तारखेपर्यंत हा महोत्सव सुरू असेल. देशभरातल्या न्यायाधिकरणांच्या सदस्यांच्या नियुक्ती, कार्यकाळ आणि सेवाशर्तींशी संबंधित अनेक तरतुदी आज सर्वोच्च न्यायालयाने रद्द केल्या. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती के. विनोद चंद्रन यांच्या पीठानं हे आदेश दिले. 2021च्या न्यायाधिकरण सुधारणा कायद्यात केंद्राने किरकोळ बदल करून या तरतुदी पुन्हा लागू केल्या होत्या. या तरतुदी वादग्रस्त असून त्या अधिकारांच्या विकेंद्रीकरणाच्या तसंच न्यायालयीन स्वातंत्र्याच्या तत्वांचं उल्लंघन करत असून या तरतुदी पुन्हा आणल्या जाऊ नयेत, असं न्यायालयानं यावेळी नमूद केलं. कोलंबो सुरक्षा परिषदेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची सातवी बैठक नवी दिल्लीत उद्या होणार आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल मालदीव, मॉरिशस, श्रीलंका आणि बांगलादेशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचं स्वागत करतील. सेशेल्स निरीक्षक म्हणून उपस्थित राहणार असून मलेशियाला अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलं आहे. ग्रेटर नोएडा इथं शहीद विजय सिंह पाठक क्रीडा संकुलात सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धा 2025मध्ये महिलांच्या गटात भारताच्या अरुंधती चौधरी हिनं जर्मनीच्या लिओ मुलर हिचा पराभव केला. तर मीनाक्षी, अंकुश फांगळ, प्रवीण आणि नुपूर यांनी त्यांच्या गटात उत्तम कामगिरीची नोंद करत अंतिम फेरीत प्रवेश केलाय. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेसाठी पात्र ठरणारा कुराको हा जगातला सर्वात लहान देश ठरला आहे. जमैकाविरुद्धचा सामना अनिर्णित राहिल्यामुळे कुराको फिफा विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरला. सामन्याच्या उत्तरार्धात जमैकाला सामना जिंकण्याची संधी होती, मात्र कुराकोच्या बचावामुळे त्यांना ही संधी साधता आली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी गँगस्टर अनमोल बिश्नोई याला आज अमेरिकेतून भारतात परत आणण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. एप्रिल 2024मध्ये अभिनेता सलमान खान याच्या निवासस्थानी झालेल्या गोळीबार प्रकरणातही बिश्नोई हा एक आरोपी आहे. भारतीय हवामान विभागानं आज अंदमान आणि निकोबार द्वीपसमूह, लक्षद्वीप, तामिळनाडू, पुदुचेरी आणि कराईकल इथं मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसंच आंध्रप्रदेश, केरळ आणि माहे इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहतील. मध्य MAHARASHTRA आणि मध्य प्रदेशात मात्र आज थंडीची लाट येण्याची शक्यता असून दक्षिण केरळची किनारपट्टी, मन्नारचं आखात, आग्नेय तसंच पूर्व मध्य बंगालच्या उपसागरानजीक काही भागात वादळी वारे वाहतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सत्यसाईबाबा यांचं जन्मशताब्दी वर्ष जागतिक शांतता, प्रेमाचं महापर्व असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये नितीश कुमार यांची संयुक्त जनता दलाच्या तर सम्राट चौधरी यांची भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी निवड.
माजी प्रधानमंत्री दिवंगत इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आज देशभरातून आदरांजली. आणि आंध्रप्रदेशात आज सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत 6 ते 7 नक्षली ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.